नमस्कार मंडळी, Gold Age Gyan या आपल्या सर्वांच्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, संयम हा शब्दच किती गोड आहे ना, पण प्रत्यक्ष आयुष्यात आपण सगळीकडे पाहतो, बस उशिरा आली तर लोक ओरडतात, रांगेत उभं राहिलं की लोक चिडचिड करतात, अगदी घरातलेही कधी कधी छोट्या छोट्या गोष्टींवर रागवतात आणि वयानुसार हा संयम अजून लवकर कमी होत जातो. आज आपण या व्हिडिओमध्ये बघूया संयम का कमी होतो, आपला संयम कमी झालाय हे कसं ओळखावं, कारण बऱ्याच जणांना तेच मूळ कारणच लक्षात येत नाही, आणि संयम वाढवण्यासाठीचे पाच ते सहा भन्नाट पण सायंटिफिक उपाय. तर पहिल्यांदा बघूया आपण संयम कमी का होतो, त्याची प्रमुख कारणं काय आहेत. तर पहिलं आहे वय झाल्यानंतर आरोग्याशी संबंधित उद्भवणारे त्रास. वय झाल्यावर शरीर आपल्याला वेगवेगळी आठवण सतत करून देत असतं. गुडघ्यात वेदना, रक्तदाब, डायबिटीज, झोप न लागणं हे त्रास आपल्या मनाला सतत अस्वस्थ करतात आणि आपली सहनशक्ती पटकन संपून जाते. उदाहरण द्यायचं झालं तर रात्री नीट झोप झाली नाही तर दुसऱ्या दिवशी अगदी पंख्याचा सौम्य आवाज देखील त्रासदायक वाटू शकतो. ताणतणाव आणि चिंता, मुलांच्या नोकरीची, त्यांच्या भवितव्याची, नातवंडांच्या शिक्षणाची, पैशांची किंवा आरोग्याची चिंता कायम आपल्या मनावर असते आणि सतत काळजी करणं हे आपल्या संयमाला कमी करतं. उदाहरणार्थ, बँकेतली पेन्शन वेळेवर जमा झाली की नाही या एका गोष्टीमुळे दिवसभर चिडचिड होऊ शकते. हे तुमच्या पण आयुष्यात घडत असेल की पेन्शन जमा होण्याच्या दिवशी तुम्ही मोबाईल किती वेळा चेक करता. तिसरं आहे ताबडतोब परिणामांची सवय. मोबाईल, टीव्ही, इंटरनेट याच्यामुळे आता झालंय काय की सगळं झटक्यात मिळतं. गुगलवर काहीतरी विचारलं की लगेच उत्तर मिळतं. त्यामुळे मनाला वाटतं बाकीचंही सगळं लगेच मिळायला हवं. आणि त्यामुळंच तुम्ही जेव्हा डॉक्टरांच्या दवाखान्यात दोन रुग्ण आधी बसले आहेत तरीही आपला नंबर लगेच लागावा असं वाटतं आणि बसल्या जागी आपण विनाकारण बेचैन होऊ लागतो. चौथा आहे एकटेपणा. आपले मित्रमंडळी कमी होत जातात, घरातले सगळे आपल्या कामात मग्न असतात, संवाद कमी झाला की चिडचिड वाढते. उदाहरण द्यायचं झाल्यास ज्येष्ठांनी टीव्हीवर आवाज जरा मोठा केला तरी घरचे रागवतात आणि त्यांना वाटतं माझं बोलणं, माझं अस्तित्व कुणालाच नको आहे का. सामाजिक बदल. पूर्वी घरात आणि समाजात आपली भूमिका मोठी असते, पण वयानुसार निर्णय घेण्याची जबाबदारी मुलांकडे जाते, त्यामुळे असहिष्णुता येते. पूर्वी जेव्हा घरातले सण आपण ठरवायचो, ट्रिपला कुठे जायचं ठरवायचो, मोठमोठे निर्णय आपण घ्यायचो, पण आता हे सगळं मुलं ठरवतात आणि तेव्हा मन आपलं नकळत कुरकुरू लागतं.
आता संयम कमी झालाय हे कसं ओळखावं, त्याची लक्षणं आपण बघूयात. पाच लक्षणं आहेत. लहान सहान गोष्टींवरनं राग येणं, नातवानं रिमोट लवकर दिला नाही तर लगेच आवाज चढवणं, किंवा एखाद्याला काही काम सांगितलं, चहा आण किंवा काय, आणि त्याला थोडा उशीर झाला तरी बेचैन होणं. प्रतिसादाऐवजी प्रतिक्रिया देणं. उदाहरणार्थ कोणी आपलं मत विचारलं की शांतपणे समजावून सांगण्याऐवजी आपण लगेच उलट उत्तर देऊ लागतो. वाट न पाहता अधीर होणं. बस येण्यास दहा मिनिटं उशीर झाला की बेचैनी वाढू लागते, तक्रार सुरू होते. ती आयदर मनातल्या मनात असते किंवा इतर जे आजूबाजूला असतात त्यांना आपण ती तक्रार करू लागतो. हे तुमच्या लक्षात आलं की हे आपलं असं वागणं वाढतंय तर हे समजून घ्यावं की आपला संयम कमी झालेला आहे. शारीरिक लक्षणं सुद्धा आहेत. अधीरतेमुळं रक्तदाब वाढतो, घाम येतो, डोकं गरगरू लागतं. इतरांना दोष देणे, स्वतःच्या छोट्या चुका स्वीकारायच्या नाहीत आणि काय म्हणायचं, माझं काहीच चुकलं नाही, हे सगळं तुमच्यामुळं. आता येऊयात मूळ मुद्द्याकडे. संयम वाढवण्यासाठीचे सहा भन्नाट सायंटिफिक उपाय. पहिला आहे दीर्घ श्वसन, डीप ब्रीदिंग. सगळ्यात स्वस्त, कुठेही करता येण्याजोगा आणि रामबाण म्हणता येईल असा हा उपाय आहे. आपण करत नाही का ते कळत नाही, पण करायला हवा. जेव्हा आपण रागावतो, बेचैनी होते, चिडचिड होते, संयम कमी झालाय असं वाटतं, तेव्हा श्वास वेगानं होतो. दीर्घ श्वसनामुळं मेंदूला सिग्नल मिळतो की सगळं शांत आहे. याचा सराव कसा आहे की नाकानं खोल श्वास आत घ्या, चार सेकंद रोखा, मग हळूच तोंडाने सोडा. हे पाच ते सात वेळा करा. एखाद्या ठिकाणी तुम्ही मोठ्या रांगेत उभे असाल आणि त्यांना त्रास होत असेल तर लगेच श्वासावर लक्ष द्या. तुम्हाला जाणवेल की मन शांत होत आहे. दुसरं आहे माइंडफुलनेस मेडिटेशन. ध्यान म्हणजे विचार पळवून लावणं नाही, ते पळवून कधीच लांब जात नाही. तुम्ही त्याच विचारांच्या गुंत्यात कायम राहता. तर आत्तामध्ये जगायला शिका. तर आत्तामध्ये जगायला शिका म्हणजे काय, आत्ता काय चालू आहे त्याचा विचार करा. वैज्ञानिक सांगतात की ध्यान केल्याने मेंदूतल्या भावनांवर नियंत्रण ठेवणारा भाग अमिगडाला शांत होतो. याचा सराव कसा कराल तर दररोज सकाळी पाच मिनिटं मी इथे आहे, मी श्वास घेतोय असं मनातल्या मनात म्हणा. नातवंड मग जरी गोंधळ घालत असतील तर रागवण्याऐवजी दोन मिनिटं डोळे मिटून बसून श्वासावर लक्ष द्या. दुसरा आहे, तिसरा उपाय आहे लहान प्रतीक्षा सराव, डिले ग्रॅटिफिकेशन. संयम म्हणजे थोडं थांबून मिळालेलं फळ.
सराव काय करायचा याचा, तर रोज एक छोटी गोष्ट पुढे ढकला. उदाहरणार्थ चहा लगेच प्यायचा नको तर दोन मिनिटं थांबून मग प्या, किंवा तुमची चहाची वेळ चार असेल तर एक पंधरा मिनिटं तुम्हाला आठवण येणार, तुम्हाला इच्छा होणार चार वाजता, पण तुम्ही मनाला सांगायचं की नाही, मी साडेचारलाच चहा पिणार. यामुळं मेंदूला कळतं की वाट बघितल्यानं आनंद दुप्पट मिळतो. अजून एखादं उदाहरण घेता येईल. टीव्हीवर आवडता कार्यक्रम सुरू झाला तरी लगेच त्याच्या समोर जाऊन बसू नका, आधी पाणी प्या आणि मग बसा. म्हणजे जी गोष्ट तुम्हाला आवडीची आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला वाटतं की आपण घाई करायला हवी, नेमकं तिथे आपण आपल्याला थोडा ब्रेक लावायचा, इतर कोणती तरी गोष्ट करायची आणि मग हळूच जायचं. चौथा उपाय आहे सकारात्मक आठवणींचं वाचन किंवा लेखन. संशोधन सांगतं की जे लोक आपले आनंदाचे क्षण लिहून ठेवतात त्यांचा संयम जास्त असतो. रोज रात्री झोपायच्या आधी एक गोड आठवण लिहा. आज नातवानं मला मिठी मारली किंवा आज शेजारचे जे काय आहे ते हसून बोलले, आणि हे लिहिताना मनात आनंद निर्माण होतो आणि उद्याची चिडचिड कमी होते. पाचवा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे शरीराची हालचाल. व्यायामामुळे कॉर्टिसॉल कमी होतो, जो तणाव निर्माण करणारा हार्मोन आहे तो कमी होतो. आणि दररोज याचा सराव कसा कराल तर आपलं जे आहे अर्धा तास पाऊण तास चालणं, सकाळ संध्याकाळी योगासनं करणं, स्ट्रेचिंग करणं, प्राणायाम करणं, योग योगासनांचे वेगवेगळे प्रकार करणं आणि सकाळी बागेत फेरफटका मारताना तुम्ही स्वतःला सेल्फ इन्स्ट्रक्शन देत राहा. त्या फार महत्वाच्या आहेत आणि त्या फार उपयोगी आहेत, उपयुक्त आहेत, फायदा होतो. आज मी शांत राहणार असं मनातल्या मनात ठरवा. आणि सहावा बोनस उपाय आहे ते म्हणजे मित्रांनो, संयम शिकायचा असेल तर एखादी कला शिका आणि त्यातल्या त्यात कला कोणती तर सोपी, सहज तुम्ही लगेच चालू करू शकता अशी ती आहे ओरिगामी. कागदाचा एक साधा तुकडा घेऊन त्याला हळूहळू घडी घालून आपण पक्षी, फुलं, प्राणी तयार करू शकतो. पण हे करताना घाई केली तर आकृती बिघडते, त्यामुळे प्रत्येक घडी नीट बारकाईने आणि शांतपणे घालावी लागते. हा छंद आपल्याला दोन गोष्टी शिकवतो की सौंदर्य घाईत निर्माण होत नाही आणि प्रत्येक टप्पा महत्वाचा आहे. ओरिगामी करताना आपण एकाग्र होतो, मन शांत होतो आणि स्वतःला थांबून काम पूर्ण करण्याची कला शिकतो. त्यामुळं हा एक छानसा छंद ज्येष्ठांसाठी संयम वाढवण्याचं जालिम औषध ठरू शकतो. आता तुम्ही म्हणाले कुठे शिकणार, तर तुमच्याच हातात आहे. युट्यूब वरती तुम्ही ओरिगामी सर्च करा आणि तुम्हाला असंख्य व्हिडिओ मिळतील आणि आजच छोट्या आकृतीपासूनच सुरुवात करा.
मंडळी, संयम ही अशी गोष्ट आहे की जी वयानुसार कमी होत जाते, पण चांगली गोष्ट म्हणजे ती सरावाने वाढवता देखील येते. जसं आपण रोज चालतो, रोज जेवतो, तसंच रोज थोडं संयम रोज रोज थोडा संयमाचा व्यायाम करूया. दीर्घ श्वसन, ध्यान, थोडं थांबणं, सकारात्मक आठवणी लिहिणं आणि शरीराची हालचाल करणं हे पाच उपाय जरी आपण अंगीकारले तर आयुष्य खरंच जास्त शांत, आनंदी आणि सुखी होईल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास नक्की लाईक करा. तुमचे अनुभव, तुमच्या प्रतिक्रिया कमेंटच्या रूपाने इथे लिहा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण समाजात आजकाल आपण सगळीकडे पाहतोय लोकांचा संयम हा अतिशय कमी झालेला आहे. त्यामुळे हा संयम वाढवण्याची सुरुवात आपण आपल्या स्वतःपासून करूया. आणि आपण जर Gold Age Gyan या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूयात अशाच एखाद्या हटके विषयासह नवीन व्हिडिओ. तोपर्यंत धन्यवाद.